नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या Hirvi Mirchi या यूट्यूब चॅनलवरती, जिथे आम्ही नवनवीन पदार्थ तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत. मंडळी, चला तर मग सुरू करूयात आपला आजचा व्हिडिओ.
नमस्कार मंडळी, आज आपण गाजराचा हलवा बनवत आहोत. त्यासाठी आपण अर्धा किलो गाजर किसून घेतलेला आहे. काजू आणि बदामाचे काप करून घेतलेले आहेत. इथे मी साखर आणि वेलचीची पूड करून घेतली आहे. तूप घ्यायचं आहे आणि दूध घ्यायचं आहे. गाजराचा हलवा बनवण्यासाठी एक मोठं पातेलं घ्यायचं. पातेलं थोडं गरम झालं की मी इथे तीन चमचे तूप घेतलेलं आहे. यानंतर आपल्याला काजू आणि बदामाचे काप तळून घ्यायचे आहेत. काजू आणि बदाम आपल्याला एक ते दोन मिनिटं असे तुपामध्ये तळून घ्यायचे आहे.
लालसर रंग आला की आपल्याला काढून घ्यायचे आहेत.
आता त्याच तुपामध्ये आपण गाजर घालून घालून घेऊयात. गाजर आपल्याला पाच ते दहा मिनिटं तुपामध्ये परतून घ्यायचे आहे. मध्यम आचेवरती आपल्याला गाजर एक पाच ते दहा मिनिटं असं परतून घ्यायचं आहे. आपण एक आणखीन एक चमचा थोडं तूप टाकून घेऊयात. आणि त्याला परतून घेऊयात. गाजर आपल्या तुपामध्ये पाच ते दहा मिनिटं परतून झालेला आहे.
यामध्ये आपण चार वाट्या दूध घालणार आहोत.
दूध आटेपर्यंत आपण मध्यम आचेवरती गाजर थोडं शिजवून घेऊयात. एक दोन तीन मिनिटं झाल्यानंतर मध्ये मध्ये आपल्याला दूध आटलंय की नाही थोडं आपण चेक करायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता आपलं दूध हळूहळू आटत गेलंय. मध्यम आचेवरती सात ते आठ मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता दूध इथे आपलं आटलेलं आहे आणि गाजरही छान शिजलेलं आहे. आपण यामध्ये एक वाटी सा-, साखर घालत आहोत.
साखर घालून आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे.
साखरेची पूड बनवताना मी इथे चार वेलची आणि पाव चमचा जायफळ बारीक करून घेतलेला आहे.
साखर घातल्यानंतर आपल्या गाजराच्या हलव्याला थोडं पाणी सुटलेलं आहे. यासाठी आपण मध्यम आचेवरती एक पाच मिनिटं झाकण न घालता शिजवून घेणार आहोत. झाकण न घालता शिजवल्यामुळे तुम्ही इथे बघू शकता आपला गाजर हलव्याचा रंग अजिबात बदललेला नाहीये. आपला गाजराचा हलवा छान शिजलेला आहे आणि पाणी सुद्धा आटलेलं आहे. आता यामध्ये आपण तुपामध्ये तळलेले बदाम आणि काजू घालूयात. आपला गाजराचा हलवा छान शिजलेला आहे आणि पाणी पाणी सुद्धा आटलेलं आहे. यामध्ये मी दुधावरची साय घालत आहे. साय घातल्यानंतर आपला गाजराचा हलवा रेडी झालेला आहे. आणि आता आपण गॅस बंद करूया आणि सर्व करूया.
मंडळी, असा सोपा आणि पटकन होणारा गाजराचा हलवा तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि तुमचा वेळात वेळ काढून माझा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.